राजसाहेबांचा फोटो लागला, अजून काय पाहिजे?
कोणी केली? सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, पण तुझ्या तोंडून ऐकायचं.
मनसे, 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 मनसे.
ओके, म्हणजे एकच नाव तिच्या तोंडात.
त्यांनी मनापासून मदत केली. एकदा प्लीज येऊन व्हिजिट करा. एवढी मदत केली आणि तुम्ही नाही आला तर चांगलं नाही वाटणार. एकदा प्लीज येऊन व्हिजिट करा.
ओके, म्हणजे वाटला शोरमा?
शोरमा तर एक नंबर होता.
आपल्या शॉपचा, सॉरी, आपल्या स्टॉलचा, शॉप कुठे अजून आपला?
हा हा स्टॉल हो ना.
बघ मस्त, सर्व खुश आहेत.
आता मला ते विचारायचंच आहे पर्सनली सगळे.
स्पेशल गावावरून आलोय भेटायला.
ओके, स्पेशली गावावरून तर आले ते त्यांच्या शोरमा.
घाबरायचं नाही ह्या लोकांना,
ओके, एवढं जरा वरती बघून सांग.
हे लोक घाबरवतात. हो माझी काय वीस वीस दिवस स्टॉल बंद होते, रडत होती जाऊन, सर्वांना बोलत होती की माझं स्टॉल लागून द्या, लागून द्या. Why you are coming again and again? हा.
ओके, तर तुम्ही गर्दी बघताय ना इतकी. नमस्कार, तुमची गरज माझी नजर म्हणजेच Karan The Explorer या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः करण तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आज मी स्पेशली डोंबिवलीला आलो आणि डोंबिवलीला यायचं सध्या एकच कारण आहे, ते म्हणजे अख्खा महाराष्ट्र सोशल मीडिया, न्यूज, त्याचबरोबर वर्तमानपत्र आणि बऱ्याच गोष्टींमध्ये सध्या एकच मुलगी चर्चेत आहे चर्चेत आहे ती म्हणजे आपली मराठी शोरमा girl, डोंबिवलीची वाघीण. आणि जिची स्टोरी आपण आधी सुद्धा कव्हर केली होती, पण आता यायचं कारण एक, कारण की खूप कठीण प्रसंगानंतर तिचा बिझनेस पुन्हा एकदा चालू झाला आहे. कारण की ही एक मराठी मुलगी आहे, एकता सावंत, जी डोंबिवलीमध्ये राहते. तिने काही वर्षांपूर्वी चालू केलेला हा शोरमाचा बिझनेस, तो ती स्टोरी आपल्या आय डीवरती आहे, तुम्ही नक्की चेक करा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय. तर त्याच्यानंतर ती एवढी तिला प्रसिद्धी मिळायला लागली, तिचा शोरमा सुद्धा इतका फेमस झाला. त्याच्यानंतर आपले जे एरियातली सो कॉल्ड जलस फील करणारी लोक असतात, त्यांनी तिचा हा बिझनेस बंद पाडला. त्याच्यानंतर ती मुलगी शांत न बसता, शेवटी मराठी मुलगी आहे, वाघिणी वाघीण आहे, त्याच्यामुळे ती शांत न बसता धडपड करत राहिली. आणि म्हणतात ना की दे देव आपल्याला माणसामध्ये सुद्धा मिळून जातो, तर तिला एक देव माणूस मिळाला आणि तो देव माणूस कोण ते तर तिच्याकडूनच जाणून घेऊया. ॲक्च्युली इथे खूप गर्दी आहे, तिच्या स्टॉलवरती खूप क्राऊड झाला आहे, समोरच आहे तिचा स्टॉल. तर तरीसुद्धा मी तिला रिक्वेस्ट केले की प्लीज दोन शब्द बोल आपल्या चॅनलवरती, कारण की ती तिचा जो तिची जी स्टोरी आहे ना ती आपल्या चॅनलवरती आहे ना खूप इम्पॉर्टंट आहे. कारण की तिच्या स्टोरीला बघून तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे की एक मुलगी हे काम करू शकते तर तुम्ही का नाही. आणि एवढी संकटं येऊन सुद्धा ती सामोरे गेली आणि पुन्हा एकदा त्याच जोशात त्याच जल्लोषात तिने पुन्हा एकदा आपला बिझनेस चालू केलाय. आणि काल म्हणजे चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी तिच्या नवीन स्टॉलची ओपनिंग झाली आहे. कालच यायचं होतं पण काल थोडं कामानिमित्त मी नाही आलो, तर आज आपण आलो आणि ॲक्च्युली झालंय साडेसात वाजलेत आणि आता सगळा क्राऊड तिच्या स्टॉलवरती जमा झालाय. तर चला जाणून घेऊया एकता ताईची नक्की स्टोरी काय आहे, हिने सगळं नक्की कसं हँडल केलं आणि तो देव माणूस नक्की कोण आहे.
ओके, तर तुम्ही गर्दी बघताय ना, इतकी तुफान गर्दी झाली आहे ताईच्या स्टॉलवरती. तरी आपण वेळात वेळ काढून बघूया काय बोल. ओके, तर माझ्यासोबत आता आहे Ekta Sawant, Maharashtra
Why you are coming again and again? हा,
महाराष्ट्राची एकमेव आपली शोर्मा girl. तर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आणि पहिल्यांदा तर कॉंग्रॅच्युलेशन, खूप साऱ्या शुभेच्छा. आणि पहिला क्वेश्चन असेल की कसं वाटतंय?
हे सर्व क्वेश्चन केलेत तुम्हाला, तुझ्यामुळे तर झाले सर्व.
आता हसू की रडू ते वाटतंय मला. कसं फील होतंय तुला?
कसा राज साहेबांचा फोटो लागला, अजून काय पाहिजे?
बरोबर. तर मी आता स्टार्टिंगला असं म्हटलंय की माणसातला देव तुझ्या मदतीला आला होता, तर त्याच्याबद्दल काय सांगशील?
काय काय परत एकदा बोल.
आता तुझी हेल्प ज्यांनी केलंय म्हणजे माणसातला देवच तुला भेटलाय, तर त्यांच्याबद्दल काय सांगशील? आणि तुझा स्टॉल बंद पडल्यानंतर तू कशी कसं स्ट्रगल केलं?
स्ट्रगल काय, वीस वीस दिवस स्टॉल बंद होते, रडत होती जाऊन, सर्वांना बोलत होती की माझं स्टॉल लागून द्या, लागून द्या. त्यांचं म्हणणं होतं तुमच्याकडे सिलेंडर आहे, दीडशे मीटरच्या आत लावताय गाडी तुम्ही.
ओके,
तर माझं म्हणणं होतं हे रूल्स अँड रेग्युलेशन फक्त मीच फॉलो करायचे का?
हा,
That is my question only.
मग त्याच्यावरती कोणाचा काही रिस्पॉन्स नव्हता?
काहीच नव्हता.
तुझी मदत कोणी केली? सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, पण तुझ्या तोंडून ऐकायचं.
मनसे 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 मनसे
ओके, म्हणजे एकच नाव तुझ्या तोंडात.
त्यांनी मनापासून मदत केली.
ओके, तर तिच्या तोंडातून एकच नाव निघतंय, मनसे मनसे मनसे. आणि गाडीबद्दल बोलायचं झालं तर काय बोलशील स्टॉल बद्दल?
अविनाश दादांनी मदत केली गाडीबद्दल. जी पहिले गाडी यूज करत होती ती रेंटनी होती,
ओके, आणि आताही स्वतःचे चेहऱ्यावरचा आनंद सगळं सांगून जातो. ओके, तर ओके, तर याच्यानंतर काय तुझा प्लॅन आहे?
फक्त दादामुळे. ह्याच्यानंतर माझा प्लॅन हा आहे की इथे खूप मेहनत करायची आणि आपण स्वतःच दुकान घ्यायचं.
ओके,
नक्की नक्की दादा, ह्या साईडला या, सहा बनवून देते लवकर.
फुल फेमस आहे आता.
हो दादा, हो नक्की.
तू आता जे स्ट्रगल चालू केलंय त्याबद्दल तू आता आता येणाऱ्या तरुण पिढीला काय सांगू इच्छितेस की संकट आला की थांबून जायचं की लढत राहायचं?
घाबरायचं नाही ह्या लोकांना.
ओके, एवढं.
हे लोक घाबरवतात आणि बोलतात की स्टॉल बंद करून टाकू, होणार नाही, घाबरवून टाकतात पूर्णपणे.
ओके ओके, मग आता एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्या त्यात तू एकटीच लढत होतीस की तुझ्या सोबती कोण होतं?
एकटीच कोण होत?
एकटीच. ओके, तर एकटीने पुन्हा एवढं सगळं करून दाखवलं आणि पुन्हा तिने स्टॉल उभा करून दाखवलाय. तर गा जे गाडीचं स्ट्रक्चर आहे ती डिझाईन तुझी आहे की कोणाची? तुझी? जरा वरती बघून सांग.
हो माझी.
लास्टच्या व्हिडिओमध्ये आणि ह्या व्हिडिओमध्ये फुल चेंज झाले, फुल चेंज. आता एकदम असं बोलतो ना, तेज आलंय चेहऱ्यावरती, कारण की आता सगळं स्वतःच चालू आहे. आणि आता I think हाताखाली एक माणूस पण ठेवलाय, बरोबर?
हा बरोबर.
कारण की आता कस्टमरच तेवढे झाले. आणि ग्राहकांचा काय रिव्ह्यू आहे?
बघ मस्त, सर्व खुश आहेत.
आता मला ते विचारायचंच आहे पर्सनली सगळ्यांना जाऊन विचारणारच, पण तू सांग ना, तुझ्यासोबत आता फोटोज वगैरे काढतायत.
जा विचार बिंदास जा. अगं ह्या लोकांमुळेच तर आपला स्टॉल लागला.
स्पेशल गावावरून आलोय,
कमेंट करतात, एवढे लाईक करतात आपले व्हिडिओ, ह्यांच्यामुळे तर आले सर्वे.
ओके, हा तसं तर तुझा आता आयडी विचारायलाच नको, सगळं महाराष्ट्र ओळखून जात आहे की किती फेमस झाली असते.
स्पेशल गावावरून आलो, स्पेशल गावावरून आलोय भेटायला.
ओके, स्पेशली गावावरून तर आले ते त्यांचा शोरमा खायला आणि भेटायला सुद्धा. अं, कसं वाटतं शोरमा?
एकदम बेस्ट.
बेस्ट. कोणतं गाव तुमचं?
हे रडायचं नाही,
लढायचं.
लढायचं, बरोबर, रडायचं नाही तर लढायचं.
चल येतो.
तर आता लास्ट एक क्वेश्चन असेल, अं, राज साहेब ठाकरेंसाठी काय बोलशील?
हा नक्की. एकदा प्लीज येऊन व्हिजिट करा. एवढी मदत केली आणि तुम्ही नाही आला तर चांगलं नाही वाटणार. एकदा प्लीज येऊन व्हिजिट करा.
ओके, म्हणजे अं, ठाकरे साहेबांनी एकदा येऊन व्हिजिट करावं असं ताईचं म्हणणं आहे, राजसाहेब ठाकरे यांनी. आणि अं, त्याच्यानंतर स्पेशली thanks कोणला बोलशील तू?
साहेबांना, राज साहेबांना आणि अविनाश दादांना.
ओके, अविनाश दादा आणि राजसाहेब ठाकरे यांना स्पेशली thanks आहे. ओके, तर तुझं काम चालू दे. आता तर मी तुझ्या कामामध्ये लुडबुड करत नाही, ऑलरेडी केली आहे, त्यासाठी खूप खूप सॉरी. सो आता फायनली आपली व्हिडिओ कंप्लीट झाली आहे. आता आपण ताईला विचारूया. ताई, आता टायमिंग काय असतो आपल्या स्टॉलचा?
आपल्या शॉपचा, सॉरी आपल्या स्टॉलचा.
हा
शॉप कुठे अजून आपला?
हा स्टॉल होणार होणार ते सुद्धा होणार आणि शाखा सुद्धा होणार त्याच्या, don't worry. Stall स्टॉलचा टायमिंग काय आपला?
चार ते दहा, सॉरी चार ते अकरा.
ओके, चार ते अकरा, संध्याकाळी चार ते रात्री अकरा वाजेपर्यंत. आणि हॉलिडे सुट्टी कधीच नाही, आता तर घ्यावीच नाही लागणार, नाहीतर लोक घरापाशी येतील.
अगं नको सुट्टी, असेच ह्या लोकांनी खूप माझ्या सुट्ट्या केलेल्या.
ओके, सो आता रडायचं नाही तर लढायचं, बरोबर? आणि लवकरच शॉप सुद्धा झालं पाहिजे.
नक्की नक्की.
चल, thank you.
Thank you, thank you for thank you to you.
आता शोरमा दे लवकर.
हा हा.
सो आता इथे चालू आहे सावंत शोरमा आणि सगळ्यात अगोदर तुम्ही बघू शकता इथे अ, साहेबांचा फोटो लागलाय. साहेबांचा फोटो, ताई एकच बोलली, साहेबांचा फोटो गाडीवरती लागलाय, विषय संपला.
लागे बी नाही जाऊ.
तर आता ताईचे कस्टमर एवढे आहेत, तर आता आपण रिव्ह्यू घेऊया. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. दर्पण.
ओके, तर इथे सावंत शोरमा खायला आलाय, कसा वाटला शोरमा?
हा, शोरमा तर एक नंबर होता.
ओके
आणि आम्ही ते रील्स बघितली ताईंच्या आणि पूर्ण व्हिजिट पण केली आणि शोरमा एक नंबर होता. ताईची रील्स पण बघितली आणि मराठी माणसांनी पुढं पण गेलं पाहिजे यासाठी सपोर्टसाठी पण आम्ही आलेलो आहे.
ओके, सो शोरमा आवडलाय.
शोरमा एकदम.
ओके, मला किती घेऊन देताय?
दोन तुम्हाला पण घेऊन.
सो असं आहे ह्या स्टॉलचं स्ट्रक्चर. इथे वरती सावंत शोरमा, इथे साहेबांचा फोटो आहे. त्याच्यानंतर इकडे सगळे मेन्यू आहेत बघा, जे शोरमाचे आहेत ते सगळे टाईप्स इथे आहेत. आणि समोर आहे आपली महाराष्ट्राची one and only Sawant shorma girl. So मंडळी, एकताचा स्ट्रगल तुम्ही सुद्धा सगळ्यांनी बघितलंच असेल. अं, भले या व्हिडिओतून मी थोडेफार माहिती दिली आहे, पण तिचं जर इन्स्टा I D check केलं तर तिथे तुम्हाला सगळं कळून जाईल. अगदी जेव्हा स्टॉल बंद झाला तेव्हापासून तिने सगळे व्हिडिओ वगैरे अपलोड केले. कोणी तिला मदत केली, कोणी नाही केली, कोणी तिला म्हणजे बोलतात ना की टॉर्चर केलं, ते सगळ्या व्हिडिओ तुम्हाला त्याच्या रील मार्फत बघायला मिळतील. अदरवाईज तिने आता युट्यूब चॅनल सुद्धा ओपन केलं, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही बघू शकता. तिने पूर्ण ब्लॉग अपलोड केलेत. सो मला तर खूप मस्त वाटलं की मराठी मुलगी, स्पेशली मुलगी रोडवरती उतरून स्वतःचा बिझनेस करते, मग तुम्ही का नाही. त्यासोबत तिला खूप अडचणी सुद्धा आल्या होत्या, त्या सगळ्यांना फेस करून ती आता पुन्हा एकदा त्याच जिद्दीने उभी राहिली आहे. आणि अं, माणसातला देव म्हणजेच आपले राजसाहेब ठाकरे यांनी तिला मदत केली. अं, त्यांचे सगळे कार्यकर्ते येऊन तिला पुन्हा एकदा बिझनेस करण्यासाठी मदत करून अगदी गाडी सुद्धा त्यांनी बनवून दिली आणि साहेबांचा फोटो सुद्धा त्या गाडीवरती आहे. तर ताई एकच बोलली की साहेबांचा फोटो माझ्या गाडीवरती आला, विषय तिथेच सगळा संपला, साहेब आता कायम माझ्यासोबत आहेत. तर खूप मस्त वाटतंय की आपला मराठी माणूस असंच पुढे जातोय आणि साहेब आपल्या मराठी माणसाची कायम मदत करतच असतात. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे, काहीतरी या व्हिडिओतून घ्या, कारण की अ, एक मुलगी आपला बिझनेस चालू करते, तर तिला नक्की सपोर्ट करा, नक्की व्हिजिट करा सावंत शोरमाला. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर करण the explorer या आयडीला नक्की फॉलो करा. Bye guys.